हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर गावाचं रुटीन मी शेअर करत आहे. तर छान मस्त मोठी आता मी टिकली, माझं जे गंध आहे ना मी ते विसरले, म्हणून ही भारतीची टिकली लावलेली आहे. आणि आता मी खापरावरच्या पोळ्या करणार आहे, तर त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग. तर इथं पाहू शकता आज बनवला आहे मांडे, म्हणजेच खापरावरच्या पुऱ्या पण म्हणतात खानदेशमध्ये आणि मांडे म्हणतात. तर तुम्ही मला काय म्हणता तुमच्या भागामध्ये याला, तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या भागामध्ये काय म्हणतात. तर इथं आम्ही मांडे बनवणार आहोत. तर इथं बघा हे पीठ असं ह्या पद्धतीने करावं लागतं. अगदी तुम्हाला वाटेल हा मैदा आहे, पण मैदा नाही आहे, तर हे आहे गव्हाचं पीठ. आणि गव्हाचं पीठ अगदी छान मस्त ओढणीने गाळून घेतलेलं आहे इथं. आणि असं वाटतं का मैदाच आहे, पण इतकं भारी ना स्मूथ आणि इतकं असं पातळसारखं आहे, असं वाटतं की रट हे नाही, पण हे तुम्ही पाहू शकता कसं त्याला असं तोडताना पण असं मैद्याचा टाईपच वाटतंय. तर ह्या पद्धतीने हा मांडे करण्यासाठी हे पीठ मळावं लागतं. तर पुरण पण इथं रेडी झालेलं आहे आणि इथं ह्या आता हे गोळे करून ठेवलेले आहे. तर इथं अशा पद्धतीने हे दोन गोळे घ्यायचे आहे आणि असं त्याला व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे पिठामध्ये आणि असं पोळपाटावर असं दोन तीन वेळेस असं टा असं जोरात आपटायचं. तर त्याने कसं यर असतं ना त्याच्यातला तो निघून जातो आणि व्यवस्थित पोळी आपली होते. आणि इथं चूल पण मांडलेली आहे आणि इथं खापर पण तापायला ठेवलेलं आहे. तर इथं पाहू शकता पुरण इतकं छान झालेलं आहे ना मस्त. तर इतकं भारी सर्व हा बेत आहे. आज तुम्हाला दाखवायचं होतं मला की खानदेशमध्ये मांडे कसे केले जातात. तर इथं हा व्हिडिओ याच्यासाठीच मी बनवला आहे खास तुमच्यासाठी. तर इथं पाहू शकता सर्व बघा पुरण घालून घेतलं आणि दुसरा जो गोळा होता ना तो अशा पद्धतीने वरती व्यवस्थित पॅक करून घेतलेला आहे. आणि आपण आता खालून वरतून पीठ लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि असं छान मस्त टॅप टॅप करायचं आहे हाताने आणि व्यवस्थित खाली आता असं करून पीठ पण लावून घ्यायचं आहे. असं हातावरती गोल गोल फिरवायचं आहे जेणेकरून तो आतला सारा आहे ना जे पुरण ते व्यवस्थित पसरलं जाईल. आता इथं व्यवस्थित आई लाटून घेत आहे मस्त, ज कोपरे कोपरे लाटताय, मध्ये अजिबात लाटायचं नाही आहे, नाही तर मध्ये लाटून ना जेव्हा आपण हातावरती पुरी मांडे घेऊन असं फिरवायला तेव्हा तुटून जातील, त्याच्यामुळं साईड साईडला हे लाटून घ्यायचं आहे. आणि इतकं भारी वाटतंय ना, छान मोठ्या मोठ्या करताय आणि मी पण करून दाखवणार आहे पुढे नक्की व्हिडिओमध्ये बघा, मी पण करणार आहे. आणि इथं छान आता हात इथं घेतलंय, आता हातावरती अशा पद्धतीने घ्यायचं. आधी त्याच्यातलं पीठ आहे ना, जे पीठ असतं ना ते एक्स्ट्राचं ते निघून जातं हातावर घेतल्यानंतर, खोडून टाकायचं आहे. तर आपल्याला त्याला पीठ ठेवायचं नाही आणि त्याच्यानंतर अशा हातावरती गोल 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 फिरवायचे आहे. अगदी हे फिरवताना खूप काळजी घ्यावी लागते, नाही तर फाटून जातात मध्येच. तर इथं पाहू शकता इतकी छान पुरी आलेली आहे ना.
तर मला पण करण्याची आता इच्छा आहे, मी करून दाखवणार, म्हणजे मी फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे आणि माझ्याकडून होते की नाही ते नक्की बघा तुम्ही पुढे. तर इथं सर्व आता बाकीच्या करून घेणार आहेत आणि मी बाकीच्या मग शेवटच्या माझे देराणी आणि मी करणार आहे एक एक. तर इथं छान मस्त चूल पण तापलेली आहे आणि इतक्या खरपूस खरपूस अशा पुऱ्या झालेल्या आहे. तर इतकं भारी वाटतं आहे ना आज हे पुरणपोळीचं जेवण आज आम्ही इथं केलेलं आहे आणि मस्त छान हा घाट घातला आहे. तर इथं खूप साऱ्या त्यांच्या झाल्या आता करून. आता मी मी आणि ज्या भारती आहे ना ते दोघी करणार आहे. तर इथं पाहू शकता इतकं भारी आलेली आहे ही पुरी आणि इतकी छान खरपूस भाजलेली आहे अशी खापरावरची पोळी. आणि म्हणतात ना आपल्या चांगल्या आरोग्यासाठी मातीच्या भांड्यावरचं खायला पाहिजे, तसंच हे खापर आहे, मातीचं आहे खापर आणि खूप भारी आहे. किती मोठं आहे, म्हणजे खूप दोन तीन प्रकारचे खापर आहे. तर इथं पाहू शकता हे मोठं सर्वात मोठं खापर ही आम ही माझी देराणी आहे, देराची बायको. तर ती सुद्धा करत आहे इथं पोळी आणि तिला ती तिला जमतात, ती दरवेळेस एक एक दोन दोन अशी टाकत राहते. तर तिने पण एक केलेली, तिने पण थोडी माझ्यापेक्षा मोठी केलेली आहे, मी लहान केलेली आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. आधी त्या तिला म्हटलं तू कर, नंतर मग मी करते. तर इथं आमचं खूप कॉमेडी पण चाललं आहे बनवताना, मस्त हसून वगैरे गप्पा मारत मारत चाललं आहे इथे. तर इथं पाहू शकता किती छान ती पण बनवत आहे, तिला पण आता जमायला लागलेले आहे. तर इथं मस्त गोल असं हातावर घेतलं आहे आणि छान मस्त मोठीशी अशी तिची पण झाली होती आणि भारी वाटलं मस्त तिची पण ही पुरी बघून, म्हणजे खापरावरचं मांडे बघून तिची पण इतकी छान झालेली होती ना. आणि आता मी बसले आहे करायला. आता मी सर्वच व्यवस्थित मा मीच पुरण भरणार आहे, सर्व मीच करणार आहे. म्हटलं करून बघते मी पण, मला जमतं की नाही. पण इथं छान मस्त आणि आज मस्त साडी विडी नेसून मस्त खापरावर चुल्यावरती स्वयंपाक करायचा आहे म्हणून साडी वगैरे गावाचा लुक केलेला आहे मी. आणि गावाला जसं लुक असतो ना त्या पद्धतीनेच म्हटलं मला तर चुलीवर करायचं आहे तर तोच लुक मी करणार आहे. अगदी साधा सिंपल मस्त छान असा करायचा. तर मी एकदम साधी अशी तयारी केलेली आहे साडी नेसून अशी आणि मस्त हा व्हिडिओ एक तुमच्यापर्यंत पोचवायचा होता मला. तर इथं पाहू शकता. अजून जर तुम्हाला असं व्हिडिओ बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा अजून काय काय बघायला आवडेल खानदेशमधलं स्पेशलिस्ट ज्या ज्या गोष्टी असेल मी त्या तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता आता मी छान
करून घे ना मग नवीन.
कर ना तसं.
हां, नाही ते फिफ्टी थ्रीवर हे झालं होतं ना.
कसं कर तू?
हं.
हां, असं असं करा ना, असं असं.
असं पण हातात ते निघून जातं ना.
हां, असं खाली हात. हां, असं
आणि ह्या बोटांमध्ये असं करा.
व्यवस्थित कर.
हम्म, आता
हं.
असा हात.
घेऊ वरती.
हा घे.
हां हां, असं हात आहे ना थोडं मोकळा आता.
वरती हात कर. हा असं. हा असं सोडायचा, ठेवायचा. हा टाक आता टाक. छान चौडा हात कर.
काय
हं.
<laughs> मग <laughs> काही तुटली ना.
आली.
मग.
तर तुम्ही पाहिले असेल तर इतकी भारी वाटले ना करताना, तर थोडी पण तुटले नाही आणि अगदी छान आज जमले मला करायला. तर मला खूप भारी वाटलं आज पहिल्यांदा बनवले, तर फर्स्ट टाईम मला हा खूप एक्सपिरियन्स होता. तर मस्त वाटलं करताना की मला जमली असं. मग मस्त गप्पा मारत मारत चालले. बाकीचं आता मी ती शेकून घेणार आहे आणि सर्व स्वयंपाक तुम्हाला दाखवणार आहे पुरणपोळीचा जे मांडे केले त्याचा. तर इथं पाहू शकता छान अशी पुरी झालेली आहे माझी. खापरावरची पुरी मी बनवलेली आहे, मांडे म्हणतात त्याला, तर तुम्हाला दाखवते. तर ही मी बनवली एक, आज ट्राय केली फर्स्ट टाईम. शकता मस्त बनवली आहे. तर इथं झाले आहे पुरणपोळीचा स्वयंपाक रेडी. इथं पाहू शकता खापरावरचे मांडे, पापड सर्व. आता पापड वगैरे कुरडई पापड हे गरमागरम तळून घेणार आहे. आणि इथं छान मस्त कलरफुल हे पण आहे, गव्हाचेच पापड आहे. तर हे पण छान मस्त तळून घेतलेले आहे. आणि इथं पाहू शकता कुरडई पापड सर्व रेडीत करत आहे आणि पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. ते तुम्हाला न दाखवणार आहे, ला लास्ट फायनल लुक दाखवणारच आहे. तर इथे छान मस्त असं सर्व स्वयंपाक झाला आणि खूप दहाच्या दहापर्यंत झालेला आहे इथं आमचा स्व स्वयंपाक. आणि इथं पाहू शकता मस्त रस, भजी, कुरडई, पापड सर्व सर्व झालेलं आहे इथं. आणि छान असं स्वयंपाक झालेला आहे. चला मग बोलते नंतर तुमच्याशी.